दमानिया खोटे आरोप करतायत, त्याच अंजली दमानियांना उपमुख्यमंत्री अजित पवार वेळ देतात, भेटतात, एंटरटेन करतात, कागदपत्र पूर्ण घेतात.
त्यांच्याकडून कागदपत्र घेतात पूर्ण.
मग हे काय?
अच्छी बात है. ज्यांच्यावर आरोप करत होते आज त्यांच्या दारावर जावं लागतंय. म्हणजे माझ्या लीडरवरती आरोप केलेले जे खरे ठरले नाहीत आणि माझ्याच लीडरकडे माझ्या बाबतीत माझ्या आरोपाचे कागदपत्र घेऊन जावं लागतं.
मुंडे साहेब,
माझ्या दृष्टीनं ठीक आहे ना.
मुंडे साहेब, मुंडे साहेब,
सत्ताधारी पक्षातली लोक याच्या मागे आहेत का असं आपल्याला वाटतं का? कारण सर्वाधिक जे आरोप होत आहेत हे सत्ताधारी आमदारांकडनं होत आहेत आणि सातत्यानं हे जे प्रकरण चिघळवलं जात आहे हे त्यांच्याचमुळं होत आहे. मीडिया समोर तेच येऊन बोलतायत.
एक माझं म्हणणं हे की सत्ता पक्षातले, माझ्या पक्षातले आणखी जे कोणा तुम्हाला माहिती आहे, हे मी माझ्या पार्टीच्या प्लॅटफॉर्मवर येऊन, पार्टीच्या डायसवर येऊन मी स्पष्टपणानं पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या समोर जे काय चाललंय ते सगळं सांगितलेलं आहे. राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांना, दोन्हीही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना जे जे काय चाललंय ते पण मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे राजकारण आणि एखाद्याला म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या प्रकरणात गोवायचं आणि त्याची बदनामी करायची, हे राजकारणात जे आज करतायत त्यांना वाटत असेल की फार अवघड काम आपण केलेलं आहे, पण यातनं जर मोकळं पडलं, ह्या संवैधानिक पदावरून जर मोकळं पडलं तर मग काय सब सारखेच आहेत. पण या प्रकरणात आणखीन एक मला सांगायचं आहे, एक महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही सगळ्यांनी याची नोंद घ्या की या खरेदी बाबतीत आज ज्या अंजलीताईंनी आरोप केले, हेच आरोप घेऊन एक व्यक्ती ठेकेदार मुंबई खंडपीठात गेला आणि हेच आरोप केले सर्व. आणि ज्यावेळेस सुनावणीला घेतलं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की या बाबतीत आम्ही डिस्पोज करू, नाही तर हे जे तुम्ही आरोप करताय, हे आरोप जे केलेले आहेत तुम्ही, ते पॅरा कमी करा. आणि त्या ठेकेदाराला हे ज्या अंजलीताई बोललेले आहेत ना, ते सगळे पॅरा कमी करावं लागले. आणि मग केसच्या बाबतीमध्ये मग निविदा रद्द करा, रेट कसे जास्त, निविदेला असं असं झालं, मुख्यमंत्र्याचं वगैरे, हे सगळे मुद्दे त्यात होते. तुम्ही याची माहिती करा. म्हणजे आपल्या.